तो त्यांचा अधिकार होता, तो त्यांना देण्याची भूमिका महायुती सरकारने घेतली. आमच्या लाडक्या बहिणी त्या कारभारणी झाल्या. हे विरोधी लोक म्हणायचे निवडणूक संपली की तुमची योजना बंद होणार आहे. योजना बंद झाली, चालू आहे का बंद आहे? चिंता करू नका, मी पैसे मागणार नाही, पण चालू आहे का बंद आहे? चालू आहे ना. आता डिसेंबर तुमचा जानेवारीत हप्ता येईल, मार्चमध्ये बजेट झालं की तुमचे पैसे पंधराशे एकवीसशे होतील. महायुती सरकारचा हे शब्द आहे तुम्हाला की आमच्या लाडक्या बहिणींना आमचं सरकार कधी दूर करणार नाही, हे मला आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे. याचा अर्थ लाडक्या भावांना बाजू करणार असं नाही आहे. आपण शेतकऱ्यांना एवढं मोठी मदत केली, शून्य वीज बिल आलं का तुम्हाला? साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत शून्य बिल आहे.